हिरवा निसर्ग हा मस्तीने, जीवन सफर करा मस्तीने, सरगमसा छेडा रे जीवनाचे नवे पंख पसरा. याला गाणं पण येत नाही मला, बट तुम्ही कंटेंट फील करते बघा. तिकडे सूर्यदेव आहेत, उगवले आहेत, सकाळ झालेली आहे, बट ते पावसाचं वातावरण असल्यामुळे ते काळे कुट्ट ढग साचलेले आहेत. आणि हे इकडे निसर्ग, सगळी पेरणी बेर वगैरे चालू आहे. पेरणी काय असते ॲज it is सर्वांना माहीत आहे, बट बेर कोणाला माहीत नसेल, फोड कोणाला माहीत नसेल. तर अशा प्रकारच्या पूर्ण कोकणातील सर्व नेचर, संस्कृती, कला वगैरे वगैरे सर्व काही तुम्हाला जर अनुभवायचं आहे ना, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. तुम्हाला सर्व रिअल व्हिडिओ बघायला मिळतील. आणि I am damn addicted for nature, so नेचरच्या related तुम्हाला खूप व्हिडिओ मिळणार. हे बघा गवत कसं उगवलं आहे. इकडे बाबांची फाटी वगैरे फोडलेली आहे, ती राहून गेली घरी भरायची. Because का ह्यावर्षी कोकणात आहे ना पाऊस अवकाळी आला. अवकाळी म्हणजे काय, अचानक पाऊस आलेला आहे. सो सर्वांचे फाटी फाटी काय खूप काही राहिलं आहे. आता भेंडी भाजतात यार, ह्या व्हिडिओमध्ये खूप काही होईल रे. सो ॲक्च्युली मी ना ही व्हिडिओ होती आंब्यानं आलो होतो त्यावरती होती, but I am damn sure he video मी त्यामध्ये कन्वर्ट त्याच्यासोबत नाही ॲड करणार, ही दुसरी सेपरेट व्हिडिओ टाकेन. सो ही सेपरेट व्हिडिओ आहे. तर आंब्यांची व्हिडिओ बघितली नसेल तर तीसुद्धा व्हिडिओ बघा, नक्की बघा. तिचा प्रिव्ह्यू मी ह्यानंतर ॲड करतो. Okay, so guys, what is our topic? ही बघा, ही इकडे पेरणी केलेली आहे हलव्याची. हलव्याची म्हणजे हलवं, आणि हलव्यालाच नाचणीसुद्धा म्हणतात. आणि ते ससेसुद्धा येतात खाण्यासाठी. सो ह्याला जरा मोड आले, उगवलं, अजून उगवले नाही बऱ्यापैकी, उगवायला सुरुवात झाली, त्याच्यानंतर मग साड्या वगैरे लावतात इकडे. ओके, सो ससे वगैरे खाऊ नये म्हणून. तर तुम्हाला सांगण्यासारखं खूप काही आहे यार, बट कोणत्या व्हिडिओत काय बनवू हे कळत नाही आहे. सो चॅनल व्हिजिट करा आणि चॅनलचा सर्व व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की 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 who I am and who is Kokani Mharkya. Okay, so this is Kokani Mharkya. So अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. आणि आता मी आंब्यानं आलो होतो. हे बघा पिशवी भरली आहे आणि आंब्यांची व्हिडिओ बघाल ना यार, फुल म्हणजे तुम्ही त्या व्हिडिओत झाला आणि तुम्ही सुद्धा फील कराल यार काय मजा करतोय कोकणी_म्हारक्या. सो अशाच प्रकारची मजा तुम्ही सुद्धा करा, कारण का आयुष्य हे क्षणभंगूर आहे. ॲक्च्युली हे माझ्या मैत्रिणीचं वाक्य आहे. मैत्रिणीचं नाव आहे कशीच, तिचं सुद्धा चॅनल आहे, यूट्यूब चॅनल कोकणचं चाकरमणी. सो तो सुद्धा व्हिजिट करा. त्याच्यामध्ये ती ते जेव्हा सुरुवातीला इंट्रोडक्शन देते ना व्हिडिओचं, तेव्हाच ती सांगते इंट्रोमध्ये की आयुष्य हे क्षणभंगूर आहे. सो तिचा मी शब्द आहे ना तो कॅच केला आहे, क्षणभंगूर, आणि रिअली आहे ते ॲक्च्युली. म्हणजे ती बोलते म्हणून रिअली असं नाही, I know that, but आता जस्ट तिचा शब्द मी कॅच केला आहे, that's why तिचं मी प्रमोशन करतो आहे की क्षणभंगूर आहे आयुष्य, याच्यात मजा आहे ना, जागोजागी जशी जशी मजा करता येईल ना तशी मजा करत राहा. आयला तिकडे दादा काय करतोय सर. एनिवे यार मी फ्लोमध्ये गेलो तर खूप काही आहे. आणि हे बघा, लास्ट टाईम जेव्हा आलो होतो त्या इकडे हे आमचा वाडा आहे. सो वाड्याची इथं दोन बैलांची भांडणं झाली होती. भांडणं म्हणजे आपल्या भांडणाला भांडणं बोलतात, बैलांच्या भांडणाला झोंबी म्हणतात. सो झोंबी झाली होती ॲक्च्युली, मीच जराशी थोडीशी झाली होती, बट त्यात मीठ मसाला मीच टाकला आणि झोंबी अजून लावली. तर ती सुद्धा व्हिडिओ बघा, त्यासुद्धा व्हिडिओला खूप व्ह्यूज गेलेत. सो ती व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला आवडेल. सो आईला ही बघा पेरणी. अरे यार तुम्हाला काय सांगू यार, म्हणजे जिथे जातो ना तिथे, अरे पिशवी ठेवली मी खालती आणि तुम्हाला दाखवतो पेरणी.
तर अशा प्रकारे कोकणात चालता फिरता काही ना काही कंटेंट मिळत असतो. त्याचप्रकारे आता ही पेरणीची व्हिडिओ बनवत आहे, बट ह्या व्हिडिओमध्ये जर ती ही केली तर ती खूप मोठी व्हिडिओ होईल. त्यानंतर मग लगेच पुढे अण्णासुद्धा आले. मग अण्णांनाही मी आंब्यांना गेलो होतो, त्यातले दोन आंबे दिले. तर तेही एकदम कोकणी पद्धतीने कसे खात आहेत ते सुद्धा बघा. सो ते व्हिडिओ मी सेपरेट अपलोड केला आहे, जसं की आंब्यांची आणि अण्णांचं म्हणणं काय आहे ते. तर ती सुद्धा व्हिडिओ चॅनलला व्हिजिट करून बघा. चॅनलचं नाव आहे कोकणी_म्हारक्या. सो भेटूया त्या व्हिडिओमध्ये. Bye bye. So हे बघा, what is this यार, this is heaven heaven heaven. येवा कोकण आपलोच असा. What is this, मागे बघा, मागे माझ्या. बट ॲक्च्युली रिअलिटी आहे, आंबा मी तिथे फक्त आंबा तिथे ठेवला आहे, बाकी हे सर्व आंबे आहेत ना पहिल्यापासून आहेत. जसं की तुम्हाला आता पुढे बघितल्यावर कळेल. हे बघा, आणि पुढे तर अजून आहे, तुम्ही जर व्हिडिओ कंटिन्यू वॉच तर अशा प्रकारे आईच्या गावात, what the Farhan यार, what is this भाई, this is heaven. हे बघा, येवा कोकण आपलं असं, आपण मुंबईला हे विकत घेतो. आणि इकडे बघा कोणी बघत सुद्धा नाही या आंब्यांकडे. बघा ना, कोकण आहे कोकण हा आपला अरे भाई गो भाई, वाट संपल्या संपत नाही आणि त्याच्यावरती आंबे असणारे संपल्या संपत नाहीत.